प्राचार्य महासंघाचे माजी अध्यक्ष व शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान सचिव नंदकुमार श्रीरंगराव निकम यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष व इतर चार जणांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. काशीनाथ नारायण वेताळ हे शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव येथे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने पदोन्नतीवर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. मात्र ते अनुसूचित जातीचे असल्याने जातीय द्वेषातून त्यांचा विविध प्रकारे छळ केला जात असल्याची तक्रार दिली आहे. फिर्यादीत उल्लेख केलेले संस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी संगनमताने त्यांना मानसिक त्रास देणे व कामकाज करताना अडथळा होईल असे वर्तन करणे, अपमानास्पद वागणूक देणे, आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न करणे अशा आणि इतर काही मुद्द्यांवर मुख्याध्यापक काशीनाथ नारायण वेताळ यांनी प्रकाश बोरा, नंदकुमार श्रीरंग निकम, अनिल बोरा, कुमारपाल बोरा, सुभाष बबन पाचकर, सूरज किसन जाधव यांच्या विरोधात रांजणगाव MIDC police station इथे 12 मार्च रोजी फिर्याद दिली आहे. शिरूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या नेतृत्वात प्रकरणाचा पुढील तपास चालू आहे. मात्र फिर्याद देऊन 10 दिवस झाल्यानंतरही तपासात कोणतीच प्रगती झाली नसल्याचं देखील फिर्यादीने म्हटलंय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मी काशीनाथ नारायण वेताळ, मंगलमूर्ती विद्याधाम प्रशाला रांजणगाव गणपती या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी माझी बदली करण्यापूर्वीच बदली झाल्यानंतर संस्था सचिव श्री निकम सर यांनी आधीच काही सहकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्या ठिकाणी गावामध्ये माझी बदनामी सुरू केली आणि कोणत्या गावामध्ये तुम्हाला नोकरी करू देणार नाही अशा प्रकारचं बोलत राहिले. त्याचप्रमाणे या ठिकाणी माझ्या नोकरीमध्ये माझ्या हक्क जे आहेत त्या संदर्भात माझं मेडिकल बिल असेल, त्याच्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, त्याचप्रमाणे माझ्या मुलीसाठी शिक्षणासाठी मला PDC बँकेकडून CC कर्ज घेणं गरजेचं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी यावरती कोणतीही स्वाक्षरी केलेली नाही आणि मला त्या आर्थिक याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे कोणतेही आर्थिक लाभाचे शासनाकडून मिळणारे ते मला मिळू देत नाही. तसेच माझ्या सेवा शिल्लक माझ्या रजा शिल्लक असताना ही त्यांनी कोणत्याही प्रकारच्या रजा मंजूर न करता विनावेतन करण्याचे आदेश दिले आणि शाळेचे हे लिपिक श्री सूरज किसन जाधव यांना सांगून ते दोघेजण मिळून या ठिकाणी शाळेमध्ये जो कारभार आहे आर्थिक असेल फक्त त्यांनी आर्थिक कारभार बघायचा आणि जवळजवळ तो मुख्याध्यापक असेल असं सांगायचं. त्याचप्रमाणे वेतन बिल, माहे मार्चचे वेतन बिल सूरज जाधव यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षरीने सादर करून मंजूर करून घेतले. त्याच्यामुळे अनाधिकाऱ्यांनी ते काम केलेलं आहे. त्यावर तक्रार झाली असता माननीय शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्यावरती संस्थेला, संस्था सचिव यांना आदेशित केले की संबंधित ही गंभीर बाब आहे, त्यामुळे त्या लिपिकावरती आपण कारवाई करावी. परंतु त्यांच्यावर कारवाई न करताच त्यांनी लिपिकाला सांगितले की तुम्ही 3 महिन्याचे वेतनसुद्धा कर्मचाऱ्यांचे आणि मुख्याध्यापकाचे तयार करू नका, त्यांना पासवर्ड देऊ नका आणि वेतनापासून वंचित ठेवा. अशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे त्यांनी 3 एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्याचे वेतनसुद्धा स्थगित केले होते. त्यानंतर मी सातत्याने कर्मचाऱ्यांच्या अडचणी होतात हे सांगितल्यानंतर मी बाहेरून त्या वेतन बिल तयार करून घेतले आणि कर्मचाऱ्यांची आर्थिक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे दिनांक 10/2, 10/2 नाही, 10/2 या वेळेस <clears throat> संस्था सचिवांनी त्यांच्या संस्थेच्या कार्यालयात बोलावून त्या ठिकाणी सर्व बॉडी मेंबर किंवा संस्था संचालक असतील त्यांच्या समवेत आणि हे आमच्या प्रशालेचे पर्यवेक्षक पाचकर सर, त्याचप्रमाणे वरिष्ठ लिपिक जाधव सर यांना एकत्रित घेऊन त्यांच्यासमवेत मला अपमानित करणे, दमदाटी करणे असा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी तक्रारी दाखल केल्या. नंतर त्यांनी 13 तारखेला माझ्या प्रशालेत येऊन माझ्या कर्मचाऱ्यांच्या समोर माझी बदनामी करण्याचं, जातीद्वेषातून माझी कर्मचाऱ्यांसमोर बदनामी केली आणि त्या ठिकाणी भाषणातून माझ्याबद्दल वाईट वाईट गोष्टी त्या ठिकाणी व्यक्त केल्या. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांच्यात आणि आमच्यात एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं आणि मलासुद्धा त्या ठिकाणी अपमानित आणि लज्जास्पद वागणूक दिली. आणि मी केवळ मागासवर्गीय आणि मागासवर्गीय हिंदू चांभार या जातीचा असल्याकारणानेच त्या लोकांनी अशा प्रकारचा द्वेषांतर्गत अशा प्रकारची माझ्याबद्दल त्या ठिकाणी हा प्रयोग केलेला आहे आणि हे सातत्याने चालू आहे. माझ्याकडून जबरदस्तीने दहशत टाकून माझ्या नको त्या डॉक्युमेंटती स्वाक्षरी घेणे, कोऱ्या पेपरवरती स्वाक्षरी घेणे, त्याचप्रमाणे वकीलपत्रावरती, कोऱ्या वकीलपत्रावरती स्वाक्षरी घेणे, अशी दहशत आणि दबाव टाकून ते करत असतात. माझ्याकडे त्यांनी अनेकदा मला 2-3 वेळा एका रूममध्ये म्हणजे केबिनमध्ये कोंडून ठेवून बऱ्याच वेळा माझा मानसिक छळ केलेला आहे आणि असे सातत्याने चालत आहे. त्याच्यामुळं मी वरिष्ठांकडे दाद मागण्यासाठी त्याचा या ठिकाणी म्हणजे मदत घेतलेली आहे आणि म्हणून मी ॲट्रॉसिटी अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस केली आणि त्यालासुद्धा चिडून जाऊन त्यांनी आमचं कोणी, आम्हाला कोणी भीक घालत नाही, आम्ही घाबरत नाही असे प्रकाश बोरा आमच्या शाळेचे शालेय समितीचे अध्यक्ष ते बोलत असायचे. आणि त्याचप्रमाणे नंदकुमार निकम म्हणायचे की आम्ही गाव गोळा करू, <clears throat> ग्रामसभा घेऊ आणि तिथून त्या गावातून तुम्हाला हाकलून देऊ, कोणत्या गावात काम करतो ते पाहू, अशा प्रकारच्या धमक्या देत राहिले. त्याचप्रमाणे शालेय समिती चे सचिव अध्यक्ष प्रकाश बोरा हे म्हणाले की कोणत्याच गावात तुम्हाला टिकू देणार नाही, त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्या गावात तुम्ही काम करता ते मी पाहतो आणि तुम्हाला जोपर्यंत आमचं ऐकायचं नसेल तोपर्यंत तुम्हाला या अशा प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागेल आणि आम्ही कोणत्याही याला घाबरत नाही. या ठिकाणी आमचे हात खूप पोचलेले आहेत. आम्हाला कोणी अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला जा, कुठे जा, आम्हाला कोणी भीक घालत नाही. त्याच्यामुळे आम्ही घाबरणारी माणसं नाही आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी जर शेवटचे एक वर्ष व्यवस्थित नोकरी करायची असेल तर आम्ही सांगेल त्याप्रमाणे काम करायचं आणि या प्रशालेचा कार्य लिपिक त्यांनी त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार करायचे आणि जबाबदार मात्र तुम्ही राहाल, अशा प्रकारे सातत्याने सांगत आहेत आणि मला अडचणीत आणण्याचा, मला त्रास देण्याचा खूप प्रयत्न चालू आहे. तरी या त्रासापासून मला मुक्तता मिळावी यासाठी मी या पोलीस स्टेशनचा माननीय पोलीस विभाग यांच्याकडे तक्रार केली आणि बहुतेक प्राधिकरणाकडे सर्वांकडे मी दाद मागितलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि म्हणून त्यातून तरीसुद्धा त्या सर्व आरोपींना आजही ते बाहेर आहेत, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं त्यांचा अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे मुक्तपणे ते बाहेर फिरतायत आणि मला दहशत निर्माण होईल, मला भीती वाटेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण निर्माण केलेलं आहे. शाळेत जाताना येतानासुद्धा मला भीती वाटत असते आणि माझ्या जीविताला किंवा माझ्या कुटुंबाला धोका होण्याची शक्यता वाटते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.